हा?
त्यानंतर आपल्या मारहाणीचा जो काही प्रकार घडला, त्यानंतर आज सामनामध्ये मोठी टीका करण्यात आली, चड्डी बनियान गँग करण्यात आला.
त्या साबणाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला? संजय राऊतच्या काय मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला म- त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा जो शेट्टी आहे, दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं ख- खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या च- त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांच्या होतं, पण घंटा म- मांजराच्या गळ्यात बांधणार कोण? तो मी बांधला. मला मान्य आहे.
संजू.